मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की संत एकनाथांच्या घरी जेवले होते खरे पितृ. एकदा संत एकनाथ महाराजांच्या घरी पितृपक्षाचं भोजन होतं. त्यांच्या स्वयंपाकघरात खूपच स्वादिष्ट भोजन बनले होते. भोजनाचा घमघमाट सगळीकडे सुटलेला वास होता. तेव्हा त्यांच्या दारावरून काही अस्पृश्य लोक चालले होते. भोजनाच्या सुगंधामुळे ते तिथे काही क्षणांसाठी थांबले. तेव्हा त्यांचा एक लहान मुलगा लाडवाचा हट्ट करू लागला. त्याने रडायला सुरुवात केली. तेव्हा त्यांची आई त्याला बोलू लागली, आपल्या नशिबात असं जेवण कुठे असेल? ब्राह्मणाने जेवल्यावरतीच जे उरलं सुरलं असेल त्या पंतरवळ्या बाहेर फेकल्या जातील. तेव्हा त्या उष्टावरच आपण जेवायचं असतं. पण मुलगा काही रडायचा थांबत नव्हता. तेव्हा श्रीखंडी समोरून आला. त्यांनी मुलाच्या रडण्याचे कारण विचारले. तेव्हा त्याच्या आईने विचारले, आज वाड्यात काय आहे? जेवणाचा सुगंध सगळीकडे सुटला आहे. तेव्हा श्रीखंडीने सांगितले, आज पितृभोजन आहे. सर्व पैठणच्या ब्राह्मणांना आज वाड्यात जेवण आहे. तेव्हा त्या मुलाने न राहून त्याच्या आई सांगितले की माझ्यासाठी देखील एक लाडू माग ना. तेव्हा श्रीखंडी म्हणाला, अरे अवघा वाडा धुवून गोमूत्र शिंपून पवित्र केला गेला आहे. ब्राह्मणांचा खूप सोवळं ओवळं असतं. जिथे तुमची सावली अपवित्र मानली जाते तिथे ब्राह्मणांच्या आधी तुम्हाला जेवायला दिलेल्या नाथांना कसं चालेल? हे सारं एकनाथ ऐकत होते. त्यांनी श्रीखंडीला आवाज दिला, तिथेच थांबायला सांगितले आणि त्या मंडळीसह थांबण्यास सांगितले. ती सर्व मंडळी मात्र मनातून खूप घाबरली. तेव्हा एकनाथ महाराज बाहेर आले आणि त्यांनी श्रीखंडीस सांगितले, अरे त्यांची इच्छा आहे जेवणाची, तेव्हा आधी त्यांना तृप्त होऊ देत. तेव्हा श्रीखंडीने विचारले, ब्राह्मणाच्या आधी ह्यांना जेवण? तेव्हा एकनाथ महाराज म्हणाले, अरे ब्राह्मणांचा आणि यांचा आत्मा काही वेगळा आहे का? असे म्हणून महाराज जेव्हा जेवायला आत घेऊन गेले, त्यांना पोटभर जेवण खाऊ घातले. महाराजांच्या पत्नीने म्हणजेच गिरिजाबाईने देखील आनंदाने त्यांना जेवण वाढले. त्यानंतर पूर्ण सोहळ्याने त्यांनी दुसरे जेवण तयार केले. अजून 10 वाजले होते, पण थोड्याच वेळात संपूर्ण गावामध्ये ही बातमी पसरली की ब्राह्मणासाठी जे जेवण बनवलं गेलं होतं ते अस्पृश्यांना खाऊ घातले आहे आणि गिरिजाबाईंनी पुन्हा जेवण बनवत आहे. सर्वजण आपापल्या पद्धतीने विचार करू लागले. काही ब्राह्मणांनी लोकांना भडकवले. एकनाथांनी जे केले तो ब्राह्मणांचा अपमान आहे. ब्राह्मणांसाठी बनवले गेलेले जेवण असे कसे अस्पृश्यांना खाऊ घातले जाऊ शकते आणि ते हे ब्राह्मणांच्या भोजना अगोदर? आपल्यासाठी आता जेवण बनत आहे म्हणजे आपण त्यांनी जेवल्यानंतर जेवण करायचे हे योग्य नाही. आपण ह्या अपमानाचा बदला घेतलाच पाहिजे. लगेच तात्काळ सर्व सर्व ब्राह्मणांचे मंडळ बोलावले गेले. पूर्ण गाव एका बाजूला झाला. एकनाथांच्या घरी कोणीही पितृभोजनासाठी जेवायला जायचे नाही असे ठरले. त्यांनी ठरवले की आपण त्यांच्याकडे जेवायला गेलो नाही तर त्यांचे पितृ नाराज होतील.
आधी मग एकनाथांना ब्राह्मणांचे महत्त्व कळेल. त्यांनी एकनाथ महाराजांच्या दाराबाहेर काही ब्राह्मण उभे केले की जेणेकरून कुणीही एकनाथांच्या घरी भोजनासाठी जाता कामा नये. इकडे गिरिजाबाईने जेवण बनवले. एकनाथजी पाहत होते की हे ब्राह्मण कोणालाही आपल्या घरी जेवायला येऊ देत नाहीत. आता काय करायचे? एकनाथ महाराज उदास होऊन बसले होते. त्यावेळेस श्रीखंडीने येऊन त्यांच्या उदास होण्याचे कारण विचारले. तेव्हा ते म्हणाले की आज पितृभोजन आहे, पण एकही ब्राह्मण आपल्याकडे जेवायला यायला तयार नाही. आता कसे करायचे? तेव्हा श्रीखंडीने सांगितले की तुम्ही हे काय बोलत आहात? पितृभोजन सुरू झाले आहे. जेव्हा त्यांनी येऊन पाहिले तेव्हा त्यांना दिसले की त्यांचे आजोबा पंजोबा जेवायला आले आणि इतरही अनेक खरे पितृ तेथे जेवत आहेत. तेथे पितृभोजन सोबत श्लोकही मोठमोठ्याने बोलले जात आहेत. महाराजांच्या दाराबाहेर जे ब्राह्मण होते त्यांनाही आवाज ऐकू येऊ लागला. तेही त्यामुळे चकित झाले. त्यांनी विचार केला की आपण एकाही ब्राह्मणाला आत जाऊ दिले नाही, मग आतून आवाज कसा येत आहे? त्यांनी आत डोकावून पाहिलं असता आतमध्ये ब्राह्मणांची भली मोठी पंगत बसलेली होती. भोजन सुरू होतं. जेव्हा त्यांनी व्यवस्थितपणे पाहिलं तेव्हा त्यांना कळलं की अरे, हे तर आपले आजोबा पंजोबा असे आहेत. गावातील बरेच पूर्वज त्यांना तेथे दिसले. ते ब्राह्मण धावतच गावाकडे पळाले आणि त्यांनी ही बातमी गावात दिली. त्यांनी सांगितले की आपले आजोबा पंजोबा सर्व पितृलोक एकनाथजीच्या घरी जेवण भोजन करत आहेत. गावातील सर्व लोक धावत एकनाथजींच्या घरी आले. त्यांनी पाहिले की सर्व पितृ जेवण करून निघत आहेत. एकनाथजी त्यांचा निरोप देत आहेत. गावातील सर्व ब्राह्मण हे सारं चित्र फक्त पाहत राहिले. तर मित्रांनो, खरंच अशा प्रकारे ब्राह्मणाने जेवणास नकार दिल्यावर ती खरे पितृ एकनाथ महाराजांच्या घरी जेवले. प्रत्येक माणसात परमात्मा असतो हे महाराजांनी दाखवून दिले. तर मित्रांनो, कोणत्याही माणसांमध्ये भेदभाव न करता जर मनापासून आपण जे काम करणार आहोत ते काम केले तर आपल्याला त्याचं यश नक्कीच मिळतं. तर मित्रांनो, ही जर कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही जरूर सबस्क्राईब करा.